कहाणी नागपंचमीची ब्राह्मण सुनेची ऐका नागोबा देवा तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला पाच सात सुना होत्या चातुर्मासात श्रावण मास आला नागपंचमीचा दिवस आहे कोणी आपल्या आजोळी कोणी पंचोळी कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत सर्वात धाकटी सून होती तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागले इतक्यात काय झालं शेष भगवानास तिची करुणा आली त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आला ब्राह्मण विचारत पडला हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आत्ताच कोठून आला पुढे त्यानं मुलीला विचारलं तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं ब्राह्मणानं तिची रवांगी केली त्या वेषधारी मामानं वारुळात नेलं खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायको मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका एके दिवशी नागाची नागिण बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला पुढं ती व्याली तिची पिल्ल वळवळ करू लागली ही मुलगी भिवून गेली हातातला दिवा खाली पडला पोरांची शेपट भाजली नागिण रागावली सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली तो म्हणाला तिला लवकरच सासरी पोचवू पुढं ती पूर्ववत आनंदाने वागू लागली एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पावती केली नागाची पोरं मोठी झाली आपल्या आईपाशी चौकशी केली आमची शेपट कशांना तुटली तिनं मुलीची गोष्ट सांगितली त्यांना फार राग आला हिचा सूड घ्यावा म्हणून ते हिच्या घरी आले तो नागपंचमीचा दिवस हिनं आपली पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागांची चित्र काढली त्यांची पूजा केली जवळ नागाने दाखवला हा सर्व प्रकार नागांची पिल्ल पाहत आहे सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली जय नागोबा देवा जिथे माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथे खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला इकडे सर्व प्रकार यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला मनात हिच्याविषयी तया आली पुढं त्या दिवशी तिथे वस्ती केली दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण